आज बनवूया बटाटा चिवडा. बटाटा चिवडा बनवण्यासाठी आलू आलू कढीपत्ता, मिरची, शेंगदाणे आणि काजू घेतलेले आहेत. आलू स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यावरचे कवर काढून घेतलेले आहेत आणि एका किसणीने बारीक असं किसून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि एका कपड्यावरती टाकून थोडा वेळ सुकू दिलेले आहेत. हे बघा, आपले आलू सुकलेले आहेत आणि एक कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. जास्त तेल गरम होऊ दिलं आणि त्यामध्ये आलू घातले आणि फ्राय करून घेतलेले आहेत. आणि त्याच कढईमध्ये काजू पण भाजून घेतलेले आहे, शेंगदाणे पण भाजून घेतले आणि मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत. आणि हे सगळं भाजून घेतलेलं आपण या चिवड्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि स त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घातलेली आहे आणि सगळं मिक्स करून घेतलं. हे बघा, आपला चिवडा तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा.